नगरपालिका निवडणुकीसाठी आता रंगत वाढत चालली आहे. या पार्श्वभूमीवर आज विठ्ठल परिवाराच्या वतीने रॅली काढण्यात आली आहे. आता आपल्यासोबत आहेत विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ दादा भालके, यांच्याशी संवाद साधणार आहोत की प्रचाराचा नारळाचा शुभारंभ झालाय. दादा, काय सांगू शकाल ज्या पद्धतीने प्रचाराचा नारळ शुभारंभ झालाय?
तीर्थ तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सर्व नगरसेवकांच्या उमेदवार नगरसेवकांच्या आज प्रचाराचा शुभारंभ नामदेव पायरीच्या तिथं विठ साक्षात ब्रह्मांडनायक विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी, फेरीच्या प्रसंगी या पंढरपूर शहरातल्या गेल्या या चाळीस वर्षाच्या चुकीच्या सर त्या ठिकाणी कारभाराविषयी असेल, इथं आमच्यावरती केलेला अन्याय अत्याचाराच्या विरोधात इथली सर्वसामान्य माय भगिनी असेल, वडीलधारी असेल, तरुण आज रस्त्यावरती एकवटलेला आपल्याला दिसतोय. आणि नक्कीच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं आज जो परिवर्तनाचा नारा आहे त्यामध्ये इथला सर्वसामान्य पंढरपूरकर जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन आम्ही पंढरपूरकर या नात्यानं आज रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरलेला दिसतो.
यासाठी खुद्द पालकमंत्री रस्त्यावर उतरत आहेत, पालकमंत्र्यांनी जोर लावलाय, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
पालक इतिहासात चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये आज पालकमंत्र्याला जर मुलाखतीला आणि रस्त्यावरती उतरावं लागत असेल तर इथल्या आम जनतेनं काय हातात घेतलंय, लोकशाही हातात घेतली आहे. आणि येणाऱ्या दोन तारखेला लोकशाही पद्धतीनंच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करून हा जो हुकुमशाही पद्धतीनं चाललेला प्रकार आहे ते मोडूत काढल्याशिवाय या ठिकाणी इथली माझी मायबाप जनता राहणार नाही.
दादा, विरोधकांकडून असा असा प्रचार केला जातो की बाबा आमदारकी पण ह्यांनाच आणि नगराध्यक्ष पण ह्यांनाच, कार्यकर्त्यांनी काही सतरंजा उचलाव्यात आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली असं देखील बोललं जाते, काय वाटतं याबाबत?
हे सतरंजा का कुणाची निवडणूक आहे ही मायबाप जनता त्या ठिकाणी ठरवते आहे. इथले सर्व उमेदवार तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे हे जनतेनं दिलेले उमेदवार आहेत आणि जनताच त्याचा निर्णय दोन तारखेला त्या ठिकाणी घेईल.
मग तुम्हाला विश्वास आहे तर चाळीस वर्षाची सत्ता उलथवून टाकू?
चाळीस वर्षाची सत्ता तीर्थक्षेत्र विकास आघाडीने दोन हजार अकरा साली देखील उलटली होती आणि अडीच वर्षाच्या काळात आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य बहुजन समाजाला न्याय देण्याची भूमिका आदरणीय कैलासवासी भारतनानांच्या नेतृत्वाखाली घेतली होती. तीच भूमिका आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे आदरणीय अनिलदादा असतील, दिलीप बापू, नागेश काका, त्याचबरोबर आमच्या परिवारातले सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी एकत्रित येऊन योग्य बहुजन समाजाला एकत्रित घेऊन जाण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी पार पाडणार.
दादा, शेवटचा प्रश्न, आमदार अभिजित पाटील यांनी आज त्यांच्या कार्यकर्त्यासाठी रॅली काढलेली आहे, याबाबत तुमचं मत काय?
आमच्या परिवारातला त्या ठिकाणी विषय आहे. परिवारातले सर्व नेते मंडळी एकत्रित आल्यानंतर दबावाचं आणि हुकुमशाहीचं कसं राजकारण झालं हे पंढरपूर शहर आणि तालुक्यानं त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि ही शहर ही इथली आमची ही नगरी आध्यात्मिक नगरी आहे, पांडुरंगाची नगरी आहे, संतांची नगरी आहे. संतांच्या नगरात हुकुमशाहीला आणि दबावशाहीला कधीच आमची त्या ठिकाणी आम जनतेनं, सर्वसामान्य मायबाप जनतेनं थारा दिला नाही. आणि ते दोन तारखेला ही जे दबाव करणारी वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, आज जी त्या ठिकाणी आमच्या परिवारातल्या नेते मंडळींच्यावरती सुद्धा दबाव टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे, त्यांना हाणून पाडून दोन तारखेला आपल्या लोकशाही पद्धतीनं मतदान रूपातून दाखवून देतो.
दादा, किती लीड मिळेल अंदाज?
मी तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी सांगेन, आज सुरुवात आहे. त्यांनी काहीही सांगू द्या विकासाच्या मुद्द्यावर या शहरात, मग शिव आदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थावर असू द्या किंवा शहरात कुठेही बोलवू द्या, आम्ही तिथे येऊन त्यांच्या त्या ठिकाणी व्हिजनवरती, विकासावरती आम्ही बोलणार आहे. मात्र पुढच्याकडं तो कुठलाच मुद्दा नसल्यामुळं वेगळ्या भूमिकेतून त्यांचं चाललं आहे, पण जनता त्याला त्या ठिकाणी योग्य उत्तर देईल.
विकास कामाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे आणि जनतेनेच ही निवडणूक हातात घेतल्याचे सांगत येणाऱ्या काळात चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकू, ही निवडणूक जनतेची आहे असा विश्वास भगीरथ दादा भालके यांनी व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.